वृश्चिक राशीच्या लोकांनो, जानेवारीचा शेवट तुमच्यासाठी सामान्य दिवसांचा शेवट नाही. हा काळ म्हणजे नियतीने तुमच्यासमोर उघडलेला एक गंभीर अध्याय आहे. अनेक महिन्यांपासून जे प्रश्न मनात साठून राहिले आहेत, जे उत्तर न मिळाल्याने तुम्ही गप्प बसलात, जे सहन करत पुढे चालत राहिलात, त्यांची आता परीक्षा संपत चालली आहे. ग्रहांची हालचाल अशी दिशा घेत आहे की सत्य लपवून ठेवणं अशक्य होणार आहे. तुमच्या आयुष्यात काही गोष्टी अचानक वेगाने घडू लागतात. काही निर्णय तुमच्या हातात नसतील, काही घटना तुमच्या इच्छेविरुद्ध घडतील, पण त्या सगळ्या घटनांचा एकच उद्देश असेल, तुम्हाला आतून बदलणं. हा काळ तुम्हाला कमकुवत करण्यासाठी आलेला नाही, तर तुम्हाला अधिक जागरूक, अधिक मजबूत आणि अधिक स्वाभिमानी बनवण्यासाठी आला आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की गेल्या काळात तुम्ही खूप काही सहन केलं, खूप वेळा दुर्लक्षित राहिलात आणि तरीही पुढे चालत राहिलात, तर हा लेख तुमच्यासाठी आहे. कारण जानेवारीच्या शेवटच्या 8 दिवसात घडणाऱ्या या 5 भविष्यवाण्या केवळ अंदाज नाहीत, तर वृश्चिक राशीच्या आयुष्याला वळण देणाऱ्या निश्चित घटना आहेत. हा लेख शेवटपर्यंत पाहणं हा योगायोग नाही, तर तुमच्यासाठी आलेला एक इशारा आहे. नंबर 1 आहे, लपलेलं सत्य अचानक समोर येणार. हा धक्का आयुष्याची दिशा बदलणारा. जानेवारीच्या शेवटच्या 8 दिवसात वृश्चिक राशीच्या व्यक्तींना एक असे सत्य समोर येताना दिसेल, जे फार काळ तुमच्या डोळ्यांसमोर असूनही तुम्हाला जाणवू दिले गेले नव्हते. हे सत्य इतके प्रभावी असेल की सुरुवातीला तुम्हाला विश्वास बसणार नाही. तुम्ही स्वतःला विचाराल की हे इतके दिवस माझ्यापासून लपवून कसे ठेवले गेले. हे सत्य कोणाशी संबंधित असेल याची शक्यता खूप जास्त आहे. घरातील व्यक्ती ज्याच्यावर तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवला होता, त्याचा खरा स्वभाव समोर येऊ शकतो. मित्राच्या स्वरूपात असलेला शत्रू किंवा मदतीच्या नावाखाली स्वतःचा फायदा पाहणारी व्यक्ती उघडी पडू शकते. काही वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हे सत्य प्रेम संबंधाशी निगडीत असेल, जिथे निष्ठेचा मुखवटा गळून पडेल. या सत्यामुळे मनात अस्वस्थता निर्माण होईल, राग येईल, निराशा येईल, पण हाच क्षण तुमच्यासाठी निर्णायक ठरेल. कारण हे सत्य तुमचं नुकसान करण्यासाठी नाही, तर तुमचं संरक्षण करण्यासाठी बाहेर येत आहे. जे लोक तुमच्या प्रगतीला आतून अडथळा आणत होते, ते या सत्यामागे तुमच्या आयुष्यातून कायमचे बाजूला होतील. नंबर 2 आहे, अडकलेली गोष्ट अचानक मार्गी लागणार. जिथून आशा संपली होती तिथून चमत्कार सुरू होईल. गेल्या काही काळात तुम्ही एकाच गोष्टीसाठी प्रयत्न करत आहात, पण काही ना काही कारणाने ती गोष्ट अडतच आहे. प्रयत्न करून थकवा आला आहे, मनात प्रश्न निर्माण झाला आहे की आपल्या नशिबातच हे का? जानेवारीच्या शेवटच्या 8 दिवसात इथेच मोठा बदल होणार आहे. ही अडकलेली गोष्ट आर्थिक असू शकते, नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित असू शकते, सरकारी काम, कोर्ट कचेरी किंवा एखाद्या महत्त्वाचा निर्णय असू शकतो. जिथे सर्व मार्ग बंद झाले असे वाटत होते, तिथून अचानक एक नवीन दार उघडताना दिसेल. हा बदल इतका अनपेक्षित असेल की तुम्हालाच विश्वास बसणार नाही. एखादा फोन कॉल, एखादी व्यक्ती, एखादी माहिती किंवा अचानक मिळालेली संधी तुमच्यासाठी भाग्याचे चक्र फिरवेल. महत्त्वाचं म्हणजे हा बदल केवळ तात्पुरता नसेल, यामुळे पुढील काही महिन्यांसाठी स्थैर्य आणि दिलासा मिळेल. जे श्रम तुम्ही शांतपणे सहन केले होते त्याचे फळ या काळात दिसू लागेल. जानेवारीचा शेवट तुम्हाला पूर्णपणे बदलून टाकणार. जुना अध्याय संपणार. ही भविष्यवाणी केवळ एखाद्या घटनेपुरती मर्यादित नाही, तर तुमच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाशी संबंधित आहे.
जानेवारीच्या शेवटच्या 8 दिवसानंतर तुम्ही आतून पूर्णपणे बदललेले असाल. हा बदल एका दिवसात जाणवणार नाही, पण जेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा लक्षात येईल की तुम्ही आता पूर्वीसारखे राहिलेले नाहीत. ज्या गोष्टींमुळे तुम्ही आधी दुखावत होतात त्यांचा परिणाम आता कमी होईल. लोक काय म्हणतात, कोण काय म्हणतो याचा तुमच्यावर तितका परिणाम होणार नाही. आत्मसन्मान, स्वाभिमान आणि स्वतःच्या मर्यादा ठरवण्याची ताकद तुमच्यात निर्माण होईल. गरज नसताना कोणासाठीही स्वतःला झुकवणं थांबवेल. या बदलामुळे काही लोक तुमच्यापासून दूर जातील. हे वाईट लक्षण नाही, तर आवश्यक शुद्धीकरण आहे. जे लोक तुमच्या आयुष्यात केवळ गोंधळ निर्माण करू शकत होते ते हळूहळू निघून जातील. त्यांच्या जागी तुमच्या जीवनात शांतता, स्पष्टता आणि योग्य दिशा येईल. हा टप्पा संपल्यानंतर वृश्चिक राशीच्या व्यक्ती अधिक स्थिर, अधिक गंभीर आणि अधिक प्रभावी निर्णय घेणाऱ्या बनतील. जानेवारीचा शेवट म्हणजे तुमच्यासाठी एक अंत नाही, तर नव्या, अधिक मजबूत आणि सजग आयुष्याची सुरुवात आहे. जानेवारीचा शेवट संपल्यानंतर वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी मागे वळून पाहतील आणि त्यांना जाणवेल की हा काळ त्यांच्या आयुष्यातील सर्वात निर्णायक टप्प्यांपैकी एक होता. ज्या गोष्टी मन दुखवलं, ज्या सत्यांनी धक्का दिला, ज्या निर्णयांनी तणाव वाढवला, त्या सगळ्यांचा एकच अर्थ होता: तुम्हाला जुन्या चौकटीतून बाहेर काढणं. हा टप्पा संपल्यानंतर तुम्ही अधिक स्पष्ट विचार करणारे, अधिक सावध आणि अधिक आत्मविश्वासपूर्ण बनाल. लोकांना ओळखण्याची तुमची दृष्टी बदलेल. कोणाला जवळ ठेवायचं आणि कोणापासून दूर राहायचं हे तुम्हाला स्पष्ट कळू लागेल. गरज नसताना स्वतःला सिद्ध करण्याची धडपड थांबेल आणि स्वतःच्या शांततेला प्राधान्य द्यायला तुम्ही शिकाल. या 5 भविष्यवाण्या पूर्ण झाल्यावर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. जे काही घडलं ते तुमचं नुकसान करण्यासाठी नव्हतं, ते सगळं तुम्हाला आयुष्याला योग्य मार्गावर आणण्यासाठी होतं. जानेवारीचा शेवट म्हणजे समाप्ती नाही, तर एका नव्या, अधिक स्थिर आणि अधिक सजग आयुष्याची सुरुवात आहे. हा बदल स्वीकारला तर पुढचा काळ तुम्हाला जे देणार आहे त्यासाठी तुम्ही पूर्णपणे तयार असाल. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.